श्री चिदानंद कोरे सहकारी साखर कारखान्याच्या दूषित पाणी व राखेमुळे नणदी परिसरातील नागरिक हैराण. कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांना दिलं नणदी ग्रामपंचायत यांच्या वतीनं निवेदन. चिकोडी तालुक्यातील श्री चिदानंद बसप्रभू कोरे सहकारी साखर कारखाना नंदी या साखर कारखान्याच्या दूषित पाणी व राखेमुळे नंदी परिसर प्रदूषणाच्या विळख्यात सापडलाय. ही समस्या अनेक वर्षापासून असून देखील कारखाना व्यवस्थापन आणि आजपर्यंत यावर कायमस्वरूपी कोणताही तोडगा काढला नाही. तसेच मोलासिसचे पाणी उघड्यावर सोडल्यामुळं परिसरातील विहिरी व बोर यांचं पाणी प्रदूषित झालंय. त्यामुळे कारखाना परिसरात राहणाऱ्या लोकांना पिण्याचं पाणी तसेच जनावरांना पाण्याची समस्या निर्माण झाली असून कारखान्यानं तात्पुरतं पाणी पुरवठ्याचं नियोजन केलं असून यामध्ये अनियमितपणा आहे. तसेच कारखान्याच्या बॉयलरमधून येणाऱ्या राखेच्या कणामुळे परिसरातील शेतकऱ्यांचं या पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून जनावरांच्या चाऱ्यावर पडलेल्या राखेचे कण जनावरांच्या पोटात गेल्यामुळे जनावरांना अनेक आजार होऊ लागले. तसेच परिसरातील नागरिकांना डोळ्याचे व घशाचे आजार निर्माण होत आहेत.
त्याचं पुढचा विचार
त्यासाठी नागरिकांनी नंदी ग्रामपंचायतच्या वतीनं कारखान्याचे अध्यक्ष मल्लिकार्जुन कोरे यांना लेखी निवेदन देत त्याची दखल 1-2 दिवसात घेतली नाही व प्रदूषण थांबलं नाही तर तीव्र आंदोलन उभारू असा इशारा देण्यात आलाय. यावर बोलताना अध्यक्ष कोरे यांनी तात्काळ अधिकाऱ्यांना बोलावून प्रदूषण थांबवण्यासाठी यंत्रणा राबवण्याचे आदेश दिले. यावेळी बोलताना माजी तालुका पंचायत सदस्य मल्लू हवालदार व ग्रामपंचायत PDO Kumar डंग यांनी बोलताना सांगितलं की येत्या काही दिवसात कारखान्यातून होणारं पाणी व राखेचं प्रदूषण थांबवलं नाही तर ग्रामस्थांकडून तीव्र प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा कारखाना व्यवस्थापनाला देण्यात आलाय. यावेळी नंदी ग्रामपंचायत अधिकारी कुमार डंग, नंदी तालुका पंचायत माजी सदस्य मल्लू हवालदार, कुमार पुजारी, ग्रामपंचायत सदस्य आप्पासाहेब सुरनवर, माजी ग्रामपंचायत अध्यक्ष अनाप्पा रावळकेदारी, बंडा नायकवडी, कांतेश नाईक, नागेश सुळे, गणेश राऊळकेदारी, संतोष खोत, अमित थोरात, विनायक संत इत्यादींसह अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी संपतराव थोरात, नंदी.
ಮುಂದಿನ ಉಗ್ರ ಹೋರಾಟವನ್ನು ಕೈಗೊಳ್ಳಲಿಕ್ಕೆ ಗ್ರಾಮಸ್ಥರು ಮುಂದಾಗಿದ್ದಾರೆ.